उरण नगरपालिकेची अत्याधुनिक आणि भव्य नवी इमारत आज उरणच्या विकास दृष्टीचा महत्त्वाचा टप्पा म्हणून ओळखली जात आहे. या कामाची संकल्पना, पाठपुरावा आणि प्रत्यक्ष साकारण्यात उरण विधानसभा क्षेत्राचे आमदार महेश बालदी यांचे मोलाचे योगदान असून केंद्रातील मोदी सरकार तसेच राज्यातील महायुती सरकारच्या विकासाभिमुख धोरणांमुळे हे शक्य झाले असल्याचे स्थानिक नागरिकांचे मत आहे. उरणकर गेली अनेक वर्षे भाजप महायुतीसोबत खंबीरपणे उभे आहेत. याच जनसमर्थनातून उरण नगरपालिकेत भाजपची सत्ता होती आणि त्यामुळेच या इमारतीचे काम वेगाने मार्गी लागले. निवडून आल्यापासून आमदार महेश बालदी यांनी उरण शहराच्या विकासाला गती देत अनेक प्रलंबित कामांना चालना दिली. त्यांच्या हस्तक्षेपामुळेच नगरपालिकेच्या नव्या प्रशासकीय इमारतीचे काम प्राधान्याने पूर्ण झाले आहे. गेल्या वर्षी या इमारतीचे लोकार्पण महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते झाले. उद्घाटनावेळी त्यांनी इमारतीची पाहणी करून तिच्या आधुनिक सोयीसुविधांचे कौतुक केले होते. यावेळी फडणवीस यांनी उरण मतदारसंघाचे आमदार महेश बालदी यांच्या विकासाभिमुख कार्यशैलीचे स्तुती करत हा नेता विजनरी असून उरणच्या सर्वांगीण उन्नतीसाठी सातत्याने कार्यरत आहे अशी प्रशंसा केली होती.
मी महेशजींचं अतिशय मनापासून अभिनंदन करेन. उरण नगरपालिकेची इमारत मी आता स्वतः जाऊन बघितली. अतिशय सुंदर अशा प्रकारची इमारत त्यांनी तयार केलेली आहे. आणि महेशजी, नगरपालिका जरी क वर्गाची असली तरी इमारत A+ वर्गाची झालेली आहे, हे मात्र या ठिकाणी मी सांगेन.
उरण विधानसभा क्षेत्रातील मतदारांनी मागील निवडणुकीत महेश बालदी यांना पुन्हा एकदा बहुमताने निवडून देऊन विकासाच्या या मार्गाला समर्थन दिले. आज उरणमध्ये झालेल्या बदलांमुळे जनतेचा आत्मविश्वास वाढला असून येऊ घातलेल्या उरण नगर परिषदेच्या निवडणुकीतही नागरिक भाजप महायुतीच्या उमेदवारांना प्रचंड बहुमत देतील असा विश्वास स्थानिक राजकीय जाणकार व्यक्त करत आहेत. उरणच्या भविष्यातील प्रगतीसाठी व्हिजन असलेला नेता आणि विकासाला मत हीच नागरिकांची भूमिका ठरत आहे. त्यामुळेच आगामी निवडणुकीत उरणकर पुन्हा एकदा कमळ चिन्हासमोरील बटन दाबून विकासाच्या पुढील टप्प्याकडे वाटचाल करतील असे जनमानसात स्पष्टपणे दिसत आहे.